आता आपण आहोत सुनामी आयलंडला आणि आता आपण पॅकेज घेतलेलं आहे. पूर्ण पॅकेजमध्ये आपल्याला जेट स्की आणि काय काय बंपर आणि बनाना.
बंपर आणि बनाना.
दादा आहे, दादाचं नाव काय?
तुषार.
तुषार. आणि दादा तुझं?
भूषण मांजरेकर.
भूषण मांजरेकर. आता आपण अ, चालू करूया. Eight hundred seven eight hundred rupees आपल्याला charge मिळाले, Seven hundred rupees.
Seven hundred.
अच्छा, ओके. हे इथे. आणि दादा, तो नंबर सांग, जर कोणाला ट्राय करायचं असेल तर डायरेक्ट तुला कॉन्टॅक्ट करतील.
चौऱ्याण्णव तेवीस झिरो पाच चौऱ्याण्णव एकोणतीस.
अरे वा, नाव?
तुषार वेंगुर्लेकर.
तुषार दादा. अरे वा, चला.
मंडळी, नवीन अनुभव आहे, फर्स्ट टाइम ट्राय करतोय, पाहूया.
या, Let's see. दादा साहेब, आपण काय करणार आहे?
पहिली पहिली जेट राईड.
Jet ride.
हा.
चलो ठीक आहे, चलो.
चला, jet ride,
Jet ski,
jet ski,
let's see jet ski.
let see.
चलो
अरे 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 अरे, कसं वाटतंय?
ठीक है. तो अभी हम जा रहे हैं. कैप्टन है या पायलट बोल सकते हैं. चलो दादा, फुल थ्रिल, फुल थ्रिल, एक नंबर.
कसं वाटतंय?
अजून सांगू मला.
इकडे इकडे इकडे. आईच्या गावात. अशी तुमची राईड झालेली आहे मंडळी. आता आपण राईड करणार आहोत.
येस,
मंडळी, आता आपण जेट स्की राईड ट्राय करूया. दादा, तुझं नाव काय? सर्वे. हा, पुढे कॅप्टन आहेत. बॅलन्स.
असं पण असं खाली खाली खाली.
ओके, चला गाईज, let's enjoy.
मजा आली आपण. लय भारी गेलं. हा हा टर्निंगच्या वेळेस लय मजा आली, टर्निंगच्या वेळेस.
Full full enjoyment, full enjoyment.
<laughs> कसं वाटलं एकदम खतरनाक.
टोटली खूप वायवलिंग केलं इकडे तिकडे. टोटल पैसा वसूल आहे मंडळी.
आणि थोडं पाणी जातं ना बरोबर, खारट खारट लागतंय.
नाही, माझ्या नाही गेलं, माझ्या नाही गेलं.
माझ्या तोंडात खूप पाणी गेलं.
नीट पकडून बाहेर ठेवलं होतं. मस्त अनुभव होता. फर्स्ट टाइम ट्राय केलं.
अरे वा दादा, आता नेक्स्ट काय?
बंपर.
बंपर. चलो.
हे बंपर आहे.
बंपर आहे, बंपर ट्राय करूया. मंडळी, बनाना राईड आणि अं, शेवटी पाडतात तिथं ते मस्त असतं. पाण्यात एक वेगळी मजा असते. आता अगोदर आपण कोणता राईड ट्राय केला?
हा, जेट स्की आणि बंपर.
जेटस्की. जेटस्की, हा जेटस्की तर बेस्ट आहे. अं, तुम्हाला जास्त फ्लक्च्युएट करतात. आणि त्यानंतर बंपर, बंपरमध्ये जास्त वाय व्हायब्रेशन हवेत उडता, अं, मस्त बंपर पण आणि बनाना राईड पण ऑलवेज बेस्ट आहे.
बंपर मधले हा भारी मजा येते पण.
एट हंड्रेड सेवन हंड्रेड पॅकेजला वर्थ आहे. मजा आली खूप.
एक नंबर.
अं, मालवण आलं नक्की ट्राय करायचं. नक्की कुठे यायचं?
देवबाग, देवबाग, देवबाग.
देवबागला यायचं आणि क- कोणते कोणाला भेटायचं?
अं, कोणाक
तुषार दादाला भेटायचं.
तुषार, तुषार तुषार वेंगुर्लेकर.
हा,
तुषार वेंगुर्लेकर यांना भेटायचं. आणि मंडळी, शुभेच्छा द्या. पुढच्या महिन्यात लग्न आहे.
<laughs> येस, चलो.
कॉंग्रॅच्युलेशन दादा आमच्या पासून. आणि आणि अं, दादा आहे, दादा सांग.
Bhushan Manjrekar, I G Bhushan underscore twenty two.
Instagram I D काय?
Follow.
म्हणजे तुम्ही अं, देवबागला आलात की कॉल करायचा, नंबर सांगा.
Double nine double two six seven six three six one.
मंडळी, अं, भूषणचा एक छोटासा अं, वडापावचा व्यवसाय पण आहे, त्याच्या आई वडील सांभाळतात आणि भूषण ॲज अ स्टुडंट आहे आणि अं, तुम्हाला ए टू झेड सगळं मालवण आणि अं, बा- देवबाग बीच असेल, सगळी इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला भूषण देईल. अं, मुंबई पुण्यावरून कुठून पण येत आहे, महाराष्ट्रातून किंवा क- इंडियामध्ये कुठून पण, तरी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा पहिल्यांदा आणि भूषण पूर्ण फिरवेल तुम्हाला.
हा तुम्हाला पुन्हा फिरवेल.
म्हणजे टोटली तुम्हाला काहीच माहित नसताना तुम्ही अं, ज्यावेळेस जाताल इथून त्यावेळेस फुल माहिती असेल.
तुम्हाला जवळपासच्या सगळ्या एरियाची माहिती मी देईन. तुम्हाला जवळपासच्या ट्युरिस्ट प्लेसची किंवा जे तुम्ही फिरायला तुम्हाला आवडेल आणि तुम्ही नक्की, तुम्हाला एवढं गॅरंटी देतो की तुम्ही गोवापेक्षा इथे तुम्ही एन्जॉय करा.
आणि पूर्ण तुम्ही सांगा कुठे काय मिळतं सगळं सांगा.
कुठे काय कसं ट्युरिस्ट म्हणजे काय तुम्हाला चांगलं तुम्हाला प्रिफर जेवण बिवण राहण्याची स्टेचं सगळं तुम्हाला नीट आम्ही सांगू.
ओके
आणि अं, अजून काय, हा, इथे आला तर त्यांच्या व्यवसाय बिझनेस ठिकाणी पण जायचं, वडापाव पण ट्राय करायचा, कारण पाण्यात आहे सगळं. म्हणजे खूप मेहनती लोक आहेत आणि तितकीच स्वभाव चांगले आहेत. आम्हाला खूप सपोर्ट केला. अं, आप- तुम्ही हा व्हिडिओ बघता, या व्हिडिओ मागे सगळं क्रेडिट हे भूषणला जातं, कारण की असतात काय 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 हेड हेडन हेडन गोष्टी असतात.
येस. <laughs>
अं, मंडळी, हा इथला रहिवासी सांगू शकतोय.
जे इथलं रहिवासी सांगू शकतो.
म्हणजे
तुम्हाला इंटरनली कसं फील करायचं आहे, एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, ते इथले माणसं सांगू शकतात.
आता आपण पृथ्वीवर राहून चंद्रावर काय घडते आपल्याला कळत नाही. चंद्रावरचं चंद्रावरचा माणूसच ते सांगू शकतो. तसं इथल्या ज्या गोष्टी आहेत ना, खास काय किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, हिडन गोष्टी आहेत, त्या तुम्हाला भूषण फक्त एका व्यक्तीला भेटायचं, भूषणला कॉल करायचा,
येस येस
नक्की या.
भूषण कुठे आहेस, भूषण तुम्हाला
जर तुम्हाला तुम्ही बोलाल तिथे तुम्हाला पिकअप करू, सगळे फॅसिलिटी तुम्हाला सांगू शकतो.
अगदी बेस्ट फूड कुठे मिळण्यापासून best water water sport stay सगळं काय मिळेल.
stay बस सगळं
येस.
म्हणजे इंस्टावर फॉलो करा, व्हिडिओ शेअर करा अं, आणि मालवणचा हा इथे व्हिजिट करा.
नक्की विजिट करा.
महत्वाचं म्हणजे अं, हे लोक मुंबईला नाही येता, प- पर पर सिटीमध्ये न जाता इथेच त्यांनी स्वतःचा पर्यटनावर एक स्व- स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला आहे. मस्त, आणि आपल्याला पण तेवढं एन्जॉयमेंट रिटर्न भेटतंय. नक्की आलंच पाहिजे. म्हणजे भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. Tata, bye, take care.